विदेशवारी आणि जास्त टक्क्यांनी परताव्याचं आमिष दाखवत क्विक स्टार्ट कंपनीकडून गुंतवणूकदारांची पस्तीस कोटींची फसवणूक. राज्यात टोरेस घोटाळ्याची चर्चा सुरू असतानाच छत्रपती संभाजीनगरमध्ये गुंतवणुकीवर तीन टक्का परतावा देण्याचा आमिष दाखवून गुजरातच्या क्विक स्टार्ट चोवीस ग्रुप कंपनीनं दीड हजार गुंतवणूकदारांकडून पस्तीस कोटी रुपये घेत कार्यालयाला कुलूप लावून फसवणूक केली असल्याचं समोर आलंय. या कंपनीनं एक लाख रुपये दहा महिन्यांसाठी गुंतवणूक केल्यास दरमहा तीन टक्के परतावा मिळेल, त्याचबरोबर परदेशात मोफत सहलीसाठी जाता येईल असं आमिष दाखवून सुमारे दीड हजार गुंतवणूकदारांना पस्तीस कोटी रुपयांचा गंडा घातलाय. विशेष म्हणजे या कंपनीत गुंतवणूक करणाऱ्या गुंतवणूकदारांचं नोटरी रजिस्ट्री हे गुजरातमध्ये केलं गेलंय. शहरातील जिन्सी पोलीस ठाण्यात कंपनीचे संचालक हर्षल गांधी, प्रतीक शहा यांच्यासह शाखा व्यवस्थापक शीतल सुधाकर मोतिंगे, विठ्ठल भागाजी तांदळे यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. शीतल मधुकर मोतिंगे, विठ्ठल भागाजी तांदळे या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी छत्रपती संभाजीनगरच्या आर्थिक गुन्हे शाखेकडून पुढील तपास सुरू आहे.
प्रकार काय आहे आणि आतापर्यंत किती आरोपींना अटक केली आहे?
सतरा तारखेला जिन्सी पोलीस ठाण्याला एक फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये क्विक स्टार्ट ट्वेंटी फोर या नावाची एक कंपनी स्थापन करण्यात आली. त्याचे दोन ब्रँचेस, दोन कार्यालय शहरामध्ये चालू करण्यात आली. प्रत्येक कार्यालयाला एक मॅनेजर ठेवण्यात आलेला होता. एकूण चार आरोपी या गुन्ह्यामध्ये आहेत. चारपैकी दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि दोन आरोपींचा तेवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे.
किती कोटींची ही फसवणूक आहे?
साधारणतः आत्तापर्यंत जी आपल्याकडं माहिती आहे त्याप्रमाणे एक पस्तीस कोटीपर्यंतची ही फसवणूक आहे.
किती लोकांना यामध्ये गुंतवले किंवा
वेगवेगळ्या लोकांशी संपर्क करून त्यांना या कंपनीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी प्रलोभन दिलं. त्याच्यामध्ये म मंथली त्यांना तीन टक्क्यापर्यंतचे रिटर्न मिळतील असं त्यांना सांगून त्यांनी लोकांनी गुंतवणूक केलेली आहे. नंतर दोन हजार तेवीसमध्ये ती कंपनी बंद पडली, त्या लोकांना पैसे मिळणं बंद झालं आणि जवळपास अकराशेच्या आसपास लोक आहेत ज्यांनी गुंतवणूक केलेली आहे आणि जवळपास पस्तीस कोटीपर्यंतचा हा आकडा आहे. आमचा पोलीस तपास सुरू आहे.
अ, किती लोकांची गुंतवणूक, अ, किती गुंतवणूकदारांची फसवणूक झाली?
जवळपास एक अकराशे लोक आहेत.